ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड आगाराला 10 बसेस मिळणार, आमदार शिवाजी पाटील. चंदगड आगारासाठी मे अखेर 10 बसेस येणार आहेत, अशी माहिती आमदार शिवाजी पाटील यांनी दिली.
तालुक्यातील महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या बरोबरच प्रवाशांच्या सोयीसाठी सुस्थितीतील बसेसची गरज आहे. चंदगड आगारातील बहुतांशी बसेस जुन्या आहेत. काही गाड्या भंगारात घालण्याच्या लायकीच्या आहेत. चंदगडहून निघालेली बस नियोजित ठिकाणी पोहोचेलच याची कोणतीही निश्चितता नाही, असा रामभरोसे चंदगड डेपोचा कारभार सुरू आहे. या परिस्थितीत चंदगड आगाराला नवीन 10 बसेस मिळणार असतील तर ते प्रवाशांच्या दृष्टीने हिताचेच ठरणार आहे. शेजारच्या गडहिंग्लज, कागल या आगारांना नवीन 5-5 गाड्या आल्या, तथापि चंदगड आगारासाठी केवळ 5 गाड्या स्वीकारणार नाही अशी ठाम भूमिका आमदार शिवाजी पाटील यांनी घेतल्यामुळे त्यांना 10 बसेस मे अखेरीस किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात देण्याचं परिवहन मंत्र्यांनी आश्वासन दिल्याचे त्यांनी सांगितले. आमदार शिवाजी पाटील यांनी येणाऱ्या नवीन बसेस दोडामार्ग, पणजी, मुंबई आणि चंदगड तालुका अंतर्गत प्रवाशांसाठी वापरण्यात याव्यात अशा सूचना चंदगड आगाराला दिलेल्या आहेत. ऐन लग्न सराईत नवीन गाड्यांची गरज होती, परंतु मे अखेरीस का होईना नवीन बसेस येणार असल्याचे वृत्त कळताच प्रवाशात समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.